जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे न्यू सप्तशृंगी वर्कशॉप इथे म्हणजे दहींदुल्याला. मित्रांनो, अंबिका बँडचं काम चालू आहे, अजून 2-3 गाड्या आहेत मित्रांनो तिथे. तर मी जातोय, ब्लॉग कसा होतो काही नाही तर पोहोच मित्रांनो आता. तर ब्लॉग आवडल्यावर तेवढा लाईक शेअर सबस्क्राईब 100% करा मित्रांनो. चला,
मग ते गाव पाहिजे काही पण म्हणजे आपण काम करायला गेलो बाकी.
गाडीचं काम हायड्रॉलिक फिट झालेले आहेत मित्रांनो, बघू शकता हायड्रॉलिक पण फिटिंग झालेली आहे. तिकडे एक गाडीचं काम चालू आहे, लायनरी पण फिटिंग झालेली आहे मित्रांनो. तिकडे साईडला बेसचे कॅबिनेट ठेवलेले आहेत मित्रांनो. गाडी कलरिंगचं काम चालू आहे.
मित्रांनो, लायटिंगचं काम सर्व कंप्लीट झालेलं आहे, फक्त त्याला चेसर लावायचं बाकी आहे मित्रांनो. आता तात्पुरता आपण लाईट चेक करून घेतलं फक्त गाडीचे लाईट सर्व चालू आहेत आणि सगळे चेकिंग करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इकडे भारत बेंच गाडी आहे. ही बाहेरची कैची वेगळी मित्रांनो आणि मधली कैची वेगळी, मधली पण कैची हायड्रॉलिक होणार आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता काम जवळजवळ झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे गाडीचं पण काम चालू आहे, वरती वेल्डिंगचं काम चालू आहे थोडं. लायनरी सिस्टम सगळे लागून गेलेले आहेत या गाडीला, हायड्रॉलिक लायनरी सिस्टम सगळे लागून गेले आहेत मित्रांनो. अंधार आहे, काही दिसणार नाही. आपण भेटू पुढचा ब्लॉगला आता, म्हणजे पुढचा एक अजून एक नवीन ब्लॉग बनवू गाडीचा. हे गाडीचं पण काम चालू आहे, इकडे आपलं वेल्डिंगचं काम पण चालू आहे. मित्रांनो, दिवसभर या आपली गाडीचं अंबिका व्हॅनच्या गाडीचं काम चालू होतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काय मोठा ब्लॉग शूट करता आला नाही. तर आता लाईटिंग फायनल झालेली आहे सर्व. चेसर लाईटिंग मित्रांनो, अजून चेसर लावलेली नाही. चेसरचा सिस्टम सगळ्यात शेवट लागणार आहे, कारण की अजून साऊंड पण आलेलं नाही गाडीचा. जेव्हा साऊंड लागेल तेव्हा चेसर लावू मित्रांनो आपण. तर दाखवतो तुम्हाला आता पूर्वी गाडी दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी.
आणि बरं का,
मित्रांनो, आता फक्त गाडीचं लायटिंगचं काम झालेलं आहे, केसर लावायचं पण बाकी अजून आणि साऊंड पण येणार आहे मित्रांनो गाडीचा लवकरच. तर आपण पुढे अजून एक ब्लॉग बनवू मित्रांनो. हा ब्लॉग कसा झाला काय नाही 100% कमेंट करा मित्रांनो. हे आपले दादा ते पण आहे आमच्यासोबत होते वायरिंगला, काही विषय नाही, एक नंबर काम करतात. तर मित्रांनो, आपण आता भेटू पुढच्या ब्लॉगला. तर चला.